नमस्कार. आता सत्या, मीरा आणि रवी यांनी पावभाजीची गाडी ओपन केलेली असते. आता त्यांचा धंदा तेजीत चाललेला असतो. तिघही खूप मजेत आणि खुशीतच पावभाजीचा धंदा करत असतात. तिघांनाही आता खूपच आनंद झालेला असतो. तिघही विचार करत असतात, वाव, काय धंदा चालतोय. आता त्यांचा धंदा ज्या मार्केटला चालत असतो त्याच मार्केटला सुजित कुमार येतो. सुजित कुमार येतो आणि बघतो तर काय, सुजित कुमारला गाडीतून लांबूनच दिसतं की सत्याची पावभाजीची गाडी आहे आणि तिथे आता मीरा सुद्धा काम करत आहे. आता सुजित कुमारला राग येतो. सुजित कुमार त्या गाडीजवळ आता आपली गाडी थांबवतो आणि गाडीतनं उतरतो आणि आता रागातच त्या पावभाजीच्या गाडीकडे बघतो आणि आता जवळ येतो आणि म्हणतो, वाव, माझी सुंदरी, आणि ती पण पावभाजी विकते. अरे, माझी सुंदरी पावभाजी विकायला रस्त्यावर उभी आहे. आणि आता सुजित कुमार आणखी जवळ जातो आणि म्हणतो, माझे हप्ते द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत आणि ही पावभाजीची गाडी लावलीत तुम्ही, कुठनं आणला तेवढा पैसा? असं बोलून आता सुजित कुमार म्हणतो, आता ही गाडी चालू ठेवायची नाही, पहिल्यांदा माझा हप्ता टाकायचा. असं बोलून आता सुजित कुमार पावभाजीच्या गाडीला हात लावणार असतो. ते बघून आता मीरा हादरलेली असते. मीरा आता विचार करत असते की याच्यापासून कसं वाचायचं. तेवढ्यात सत्या तिथे येतो. सत्या बघतो सुजित कुमार हा आता आपल्या पावभाजीच्या गाडीला हात लावत आहे. सत्या लगेच सुजित कुमारचा हात पकडतो आणि जोरात हात पकडून तो जरा पिरगळल्यासारखा करतो. सुजित कुमार आता विवळू लागतो. सत्या सुजित कुमारकडे खूप रागातच बघत असतो. ते बघून सुजित कुमार खूपच घाबरतो, कारण सत्या हा डेंजर असतो. लगेच सत्या सुजित कुमारचा तोच हात पकडून पावभाजीच्या तव्यावर पकडतो. आता सुजित कुमारला चटके लागू शकतात. सुजित कुमार म्हणतो, अरे सोड मला, सोड, अरे सोड. पण सत्या काही सोडायला तयार नसतो. त्यानंतर थोडे चटके दिल्यावर आता सत्या सुजित कुमारला धक्का देतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, ही गाडी म्हणजे आमची लक्ष्मी आहे आणि तिच्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याला मी कधीच माफ करू शकत नाही. आणि पुन्हा जर तू या गाडीला हात लावण्याचा प्रयत्न केलास ना, तर तो हात तोडून तुझ्या गळ्यात घालीन, असं सत्या सुजित कुमारला सुनावतो. ते ऐकल्यावर आता सुजित कुमार हादरतो. आता सत्याने सुजित कुमारला चांगलाच धक्का दिलेला असतो. ते बघून सुजित कुमारला असं वाटतं की आता मी सुटलो. सुजित कुमार तिथना पळ काढतो. आता सुजित कुमार तिथना पळून गेलेला असतो. आता सत्या हा मीराकडे बघतो. मीरा म्हणते, वाव, तुम्ही ना खूप चांगलीच अद्दल घडवलीत त्याला. अहो, काय माणूस आहे तो. आता आपण चांगला धंदा करतोय, त्यामध्ये सुद्धा आडकाठी घालायला आला आहे. ते ऐकून आता सत्याला खूपच आनंद झालेला असतो, कारण सत्याने केल्याबद्दल मीराने त्याचं कौतुक केलेलं असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.